नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मुलांच्या शाळा सुरू झाल्या की प्रत्येक आईला पडणारा प्रश्न की आज डब्यामध्ये काय भाजी द्यायची, तर हा प्रश्न तुम्हाला पण पडतो ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर इथे मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि त्याही एकाच मसाल्यापासून बनवलेल्या आहेत. चवीला ह्या भाज्या अतिशय चविष्ट अशा आहेत आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तुमच्या मुलांना आवडतील आणि मी खात्री देते की तुमचे मुलं टिफिनमधली भाजी पूर्णपणे संपवूनच डब्बा रिकामा घेऊन येतील. तर ह्या भाज्या बनवण्यासाठी आपल्याला अगोदर हा मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाला बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे आणि ह्या मसाल्यापासून आपण पाहिजे तेवढ्या भाज्या बनवू शकतो. हा मसाला 10 ते 15 दिवस व्यवस्थित छान असा टिकतो. तर मसाला बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपण कोणतीही सुकी भाजी बनवत असताना शेंगदाण्याचं कूट हे भाजीला वापरतोच, तर त्याच्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतले आणि त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आता आपण बाकीचे जिन्नस याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मी 2 चमचे धने घालत आहे आणि सोबतच 1 चमचाभर जिरे घालून घेतलेले आहेत. आता हे धने आणि जिरे हे पण याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. असे भाजून घेतल्यामुळे मसाला जास्त दिवस टिकतो आणि चवीला पण छान असा लागतो. आता इथे सर्वात शेवटी इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, त्याला धुवून अशा पद्धतीने सुकवून घेतलेलं आहे आणि नंतर त्याला पण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, कारण जे शेंगदाणे गरम झालेले आहेत त्याच्यानेच आपला कढीपत्ता छान पद्धतीने असा कुरकुरीत होणार आहे. आता याला थंड करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस ॲड करून घ्यायचे आहेत. इथे सर्वात अगोदर एक मिक्सरचा जार घेतला आणि भाजून घेतलेले सर्व साहित्य याच्यामध्ये घालून घेतले आणि त्याच्यानंतर इथे एक लसणाचा कांदा घेऊन सोलून तो याच्यामध्ये घालून घेतला. नंतर 1 चमचाभर मीठ आणि एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेतलं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटत असताना जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही, अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा मसाला वापरून आपण सर्व प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. वेगळं काही याच्यामध्ये नंतर टाकण्याची गरज नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त भाजी चिरून घेतली आणि हा मसाला घालून परतून घेतलं की आपली भाजी पटकन तयार होते आणि आपल्याला वेळेवरती मुलांना डब्यात देता पण येते. तर हा मसाला स्टोअर करून ठेवण्यासाठी कोणतीही एखादी बरणी घ्यायची, त्याच्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तर 10 ते 15 दिवस व्यवस्थित छान असा टिकतो आणि आपल्या शाळेच्या डब्याची सोय पण पटकन होते. तर अशा पद्धतीने एका डब्यामध्ये मी याला घालून घेतलं आणि याला आता मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आता याच मसाल्यापासून आपल्याला भाज्या कशा बनवायच्या ते पाहायचं आहे. तर इथे तुम्ही सर्वात अगोदर तुमच्या मुलांना कोणती भाजी आवडती ती भाजी निवडायची आहे. मला माहीत आहे तुमच्या मुलांना भेंडी जास्त प्रमाणात आवडत असेल, कारण माझ्या मुलांना पण भेंडीची भाजी प्रचंड आवडते. तर त्याच्यासाठी सर्वात अगोदर मी इथे भेंडीची भाजी बनवून दाखवते तुम्हाला. भेंडी धुवून घेतली आणि अशा पद्धतीने एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर घेतलेली आहे आणि त्याला पुसून घेतलेलं आहे. एक एक भेंडी पुसत बसल्यानंतर खूप वेळ लागेल, त्याच्यासाठी अशा पद्धतीने भेंडी पुसून घ्यायची आणि नंतर आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेत असताना आपण इथे मसाला भेंडी बनवतोय, त्याच्यासाठी इथे देठाचा भाग आणि टोकाचा भाग असं याला कट करून घ्यायचा आणि नंतर याला मधोमध कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व भेंडी कट करून घ्यायची, त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आपण जो मगाशी मसाला बनवला तो याच्यामध्ये भरून घ्यायचा. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी भेंडी कट करून घेत आहे आणि नंतर याच्यामध्ये मसाला पण भरून घेत आहे. भेंडीमध्ये मसाला भरून झाल्यानंतर अशा पद्धतीने भेंडी कट करून घ्यायची. म्हणजे डब्यामध्ये जेव्हा आपण भेंडीची भाजी द्याल तेव्हा मुलांना एकदम पटकन ती खाता येईल अशा पद्धतीने याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता सर्व भेंडीमध्ये मी मसाला भरून पण घेतला आणि अशा पद्धतीने याला कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आहे. तर इथे कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतलं आणि सोबत इथे मी जिरे घालून घेतलेले आहेत आणि फक्त जिरेच इथे घालते, आता बाकीचे काही आपल्याला याच्यामध्ये घालण्याची गरज नाही. तर डायरेक्ट आता आपल्याला ही कट केलेली भेंडी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तर भेंडी ही अशी भाजी आहे बघा, चवीला पण छान लागते आणि पटकन होते पण. जेव्हा तुम्हाला डब्यासाठी भाज्या निवडायच्या असतील ना तेव्हा तुम्ही अशा भाज्या निवडा की त्या पटकन शिजल्या जातील आणि त्या पौष्टिकही असतील. तर इथे मी मुलांना पण आवडेल आणि पटकन पण होईल अशा पद्धतीने इथे मी भेंडीची भाजी बनवली. वरतून थोडासा आणखीन मसाला टाकला आणि एखाद मिनिटभर याला परतून घेतलं. साधारण 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर ही भेंडी लगेच सॉफ्ट होते, म्हणजेच ती शिजली जाते आणि आपली डब्यासाठीची भाजी पण पटकन अशी बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला लसूण सोलणं किंवा शेंगदाणे भाजून त्याचं वाटण करणं, सेपरेट भरण्या शोधणं, लाल तिखट वगैरे असं काही करण्याची गरज नाही आणि झटपट आपली ही भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता सोमवारचा दिवस आहे आणि मुलांचा पहिला शाळेचा दिवस, तर त्यांच्यासाठी मी अशा पद्धतीने टिफिन बनवलेला आहे. तर इथे छोट्या ब्रेकमध्ये खाण्यासाठी वरण भात आणि त्याच्यावरती साजूक तूप घालून घेतलं आणि मोठ्या ब्रेकमध्ये खाण्यासाठी मस्त अशी भेंडीची भाजी आणि पोळी अशा पद्धतीने मी मुलांना टिफिन दिलेला आहे. तर हा असा पौष्टिक टिफिन त्यांनाही आवडेल आणि मलाही समाधान वाटेल की मी आज काहीतरी छान असं मुलांना दिलेलं आहे.
पोटभरीचं आणि त्यांच्या आवडीचं. तर अशा पद्धतीनं आजचा हा टिफिन होता. आता आपल्याला दुसरी भाजी बनवायची ती म्हणजे इथे सिमला मिर्च मी घेतलेली आहे, त्याला पण अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलं. आता याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व सिमला मिर्च मी ते कट करून घेतलेले आहे. आता याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. एक पळी तेल घालून घेतलं, थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरे घातलेले आहेत आणि कट केलेली सिमला मिर्च याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर ना आपल्याला इथे कढीपत्ता शोधण्याची गरज आहे किंवा तिखट मीठ काही टाकण्याची गरज नाही, कारण आपण एकदाच मसाला बनवून घेतलेला आहे. फक्त तो मसाला आपल्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचा, म्हणजे तो छान टिकतो आणि पटकन भाज्या बनवता येतात. तर इथे सिमला मिरची घालून घेतल्यानंतर याला 1 ते 2 मिनिटं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये फक्त मसाला ॲड करून घ्यायचा आणि परत एखाद मिनिटभर याला परतून घ्यायचं. लगेच आपली ती सिमला मिरची सुकी भाजी पण बनवून तयार होते. एकाच मसाल्यापासून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथे भाज्या वेगवेगळ्या बनवून दाखवत आहे. तर याच्यामध्ये कोणती आवडीची भाजी आहे आणि ती कोणती डब्यात द्यायची ती चॉईस तुमची आहे. अशा भाज्या तुम्ही शाळेमध्ये मुलांना डब्यामध्येच नाही तर तुमच्या नवरोबाला ऑफिसमध्ये जात असताना डब्बा देताना पण बनवू शकता. तर पाहू शकता टिफिनमध्ये अशा पद्धतीने सर्व केल्यानंतर दिसायला पण छान दिसते, पौष्टिक पण असते आणि जेवढ्या आपण हिरव्या भाज्या मुलांना खाऊ घालू ना तेवढ्या त्यांच्या हेल्थसाठी पण त्या फायदेशीर ठरतील. तर इथे मी अगोदर भेंडीची भाजी बनवून दाखवली, नंतर ही शिमला मिरची भाजी बनवून दाखवली. याच्यानंतर आता आपण पुढची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर भाज्या बनवत असताना तुमच्या मुलांची आवड पण लक्षात घ्या, त्यांना कोणती भाजी आवडते त्या पद्धतीने पण तुम्ही भाजी बनवू शकता. आता इथे मी वांग्याची भाजी सुकी भाजी बनवते. तर इथे पण मी एक पळी तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, त्याला सोनेरी रंग येईपर्यंत एखाद मिनिटभर याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. नंतर थोडीशी इथे मी कोथिंबीर घालत आहे. तसं तर कोथिंबीर नाही घातली तरी चालेल, परंतु माझ्याकडे इथे होती त्याच्यामुळे मी घालून घेते. याला पण थोडंसं परतून घेते आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. असा मसाला याच्यामध्ये मी घालून घेतला, कारण अगोदर थोडासा आपण याच्यामध्ये कांदा परतून घेतलेला आहे. डायरेक्ट तेलामध्ये पण आपल्याला मसाला घालता येणार नाही, कारण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे, तो अगोदरच भाजलेला असतो आणि तेलामध्ये घातल्यानंतर ते पटकन करपण्याची पण शक्यता असते. परंतु इथे मी कांदा अगोदर घातल्यामुळे तो मसाला घालून घेते आणि नंतर इथे मी वांगे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर वांग्याचे पण पहा तुम्ही छोटे छोटे तुकडेच केलेले आहेत, जेणेकरून मुलांना ते पटकन खाता येतील अशा पद्धतीने. वरतून मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी याच्यामध्ये मीठ पण ॲड करून घेतलं आणि नंतर याला परत एकदा मी परतून घेते. थोडंसं पाण्याचा हपका घातला आणि ताट झाकून एखाद मिनिटभर ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे, कारण वांग्याला थोडंसं देठ असतं आणि ते थोडंसं सॉफ्ट व्हायला वेळ लागतो, याच्यासाठी ते मी ताट झाकून घेतलं. आणि अशा पद्धतीने आपली इथे वांग्याची भाजी पण बनवून तयार झालेली आहे. टिफिनमध्ये सर्व केल्यानंतर ही अशा पद्धतीने दिसते. तर तुम्ही पाहू शकता, मी इथे तुम्हाला 3 प्रकारच्या भाज्या बनवून दाखवल्या आणि त्या दिसायला पण छान दिसतात आणि पौष्टिक पण आहेत. तर याच्याऐवजी तुम्ही गवार पण करू शकता, नंतर बटाट्याची भाजी पण करू शकता. तर आजची हे 3 भाज्यांची रेसिपी आणि हा मसाला तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा.
आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.